Tharla Tar Mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की इकडे प्रिया प्रतिमाचा काटा काढण्यासाठी तिच्या औषधाचा डोस वाढवते. त्यामुळे प्रतिमाची तब्येत बिघडते आणि तिच्या डोक्यावर हळूहळू परिणाम व्हायला लागतो. आणि या प्रतिमाच्या तब्येत खराब झाल्याच्या आणि या तब्येत खराब होण्याच्या मागे प्रिया सायलीचं नाव घेते आणि सायलीमुळेच माझ्या आईची तब्येत खराब झाली असे ती सगळ्यांना सांगते. इकडे कल्पना प्रतिमाची तब्येत अस्वस्थ आहे, त्यामुळे आपण घरामध्ये पूजा घालणार आहोत, त्या पूजेला आपण प्रतिमाला बोलवलं पाहिजे. आणि हे पूजन प्रतिमासाठी घालण्यात आलेलं असतं, ज्यामुळे प्रतिमावरची होम हवन केल्यानंतर प्रतिमावरचं जेवढं पण काही असेल ते निघून जाईल. पण तेव्हा प्रतिमा होम हवनच्या सामने काही वेडासारखी वागते आणि प्रतिमा अशी का करते सगळ्यांना काहीच समजत नाही. आणि ती डोक्यावर हात ठेवते आणि फक्त सायली सायली असंच ओरडायला लागते. पण त्या टायमाला प्रतिमाची अवस्था खूप बिकट झालेली असते आणि तिला फक्त स्वप्नामध्ये काय विचित्र दिसतं आणि ती सायलीला बोलवा, सायलीला बोलवा असे बोलत असते. पण कोणाला कळत नाही की प्रतिमाचा डोस प्रियाने वाढवलेला असतो, त्यामुळे तिच्यावर परिणाम होत असतो. आणि सगळ्यांच्या सामने प्रतिमा वेडासारखी करेल आणि तिची कायमची रवानगी वेडाच्या हॉस्पिटलमध्ये व्हावी असे हे प्रियाचा प्लॅन असतो. आणि हे सगळं कोणामुळे झाले ते फक्त सायलीमुळे. आणि ह्याची प्लॅनिंग प्रिया आधीच करून ठेवलेली असते. आणि ते प्रतिमा हायपर होते आणि ती सायलीला हाक मारायला लागते. तेव्हा पूर्णाई नाटक करून बोलते की हे सगळं तू कशाला करतेस, तुला सायलीनेच त्रास दिला ना, सायलीमुळे तू अशी करतेस ना, आणि तुझ्या मुलीचं लग्न या सायलीमुळे मोडलं, त्यामुळे तू अस्वस्थ आहे ना, आणि तिचं खरं प्रेम आम्ही एक्सेप्ट केले नाही आणि तिला आम्ही वाईट टाकलं आहे आणि तू कसलीच काळजी करू नकोस. पण प्रतिमा काय ऐकायला तर नसते, ती फक्त बोलते सायलीला बोलवा, सायलीला बोलवा. आणि सायली माझी मुलगी हे वाक्य ऐकून सगळ्यांना चांगला धक्का बसतो आणि प्रतिमाला काही गोष्टी आठवत लागतात. पण प्रतिमा अशी वेड्यासारखे काय करते कोणाला समजत नाही. पण प्रिया इथे हादरते, कारण की तिच्या हे सगळं जे करायचं त्याच्या विरुद्ध झालेलं असतं, त्यामुळे प्रिया एकदम गडबडून जाते, तिलाच काय कळत नाही हे काय चाललंय. तेव्हा अश्विन बोलतो, जर कोणी आता प्रतिमाला शांत करू शकतो ते म्हणजे सायली वहिनी. आणि आपला आता अहंकार बाजूला ठेवून आता प्रतिमाच्यासाठी आपल्याला सायलीला बोलवायलाच लागेल. तेव्हा पूर्णाई नाटक करून बोलते, जा कल्पना तुझ्या सुनेला बोलव, तिचा पिछा सोडवण्यासाठी आपण हे करतो, पण तिचा पिछा न सुटता ती आपल्या उरावर बसायला येते आहे. तेव्हा कल्पना आणि पूर्णाई सायलीच्या रूममध्ये जातात आणि सायलीला बोलवतात. तेव्हा सायलीला समजत नाही की हे आपल्याला कशाला बोलवतात. तेव्हा पूर्णाई बोलते, आम्ही तुला माफ केलं असं नाही, पण या सगळ्यामध्ये मला तुझी गरज आहे, कारण की प्रतिमाची तब्येत खराब झाली आहे आणि ती हायपर झाली आहे. तेव्हा सायली बोलते, मला समजलं आहे ते, पण तिला सायलीला कळत नाही कशावरून. पण तेव्हा अर्जुन बोलतो, तुम्हाला आता का सायलीची गरज वाटली का? तेव्हा पूर्णाई बोलते, तू तुझ्या बायकोच्या बाजूने बोलू नकोस, पण आता प्रतिमाची तब्येत खराब आहे, प्रतिमाची तब्येत खरी नाही आणि तू उलटा आम्हालाच बोलतोयस आणि तू बायकोची बाजू घेतोस. आणि असं बोलत पूर्णाई अर्जुनला चांगलीच ओरडते. तेव्हा सायली अर्जुनला बोलते, तुम्ही गप्प बसा, जे पण मी प्रतिमा त्याला करायचं ते मी करणार आणि त्यांचे माझ्यावर खूप उपकार आहेत आणि त्यांनी जे पण माझ्यासाठी केलं आहे ना ते मी कधीच विसरणार नाही. जेव्हा ती प्रतिमाला भेटायला जाते तेव्हा तिला समजतं की प्रतिमाच्या गोळ्या बदललेल्या आहेत आणि तिचा डोस वाढवलेला आहे. आणि ती प्रियाला जाब विचारते आणि प्रियाला विचारते, मी ती प्रतिमा त्याची काळजी सोडली आणि मी इथून गेली, त्यानंतर तू प्रतिमाच्या औषधाचे डोस वाढवले आणि तिचं औषध पण चेंज केलं आणि तू गोळ्या बदलल्यास ना. तेव्हा प्रिया बोलते, मी गोळ्या बदलल्या नाहीत. तेव्हा सायली बोलते, तू आता बोललीस नाही तर मी सगळ्यांसमोर तुझं भांडं फोडेन आणि रविराजांना सांगेन, सगळ्यांना सांगेन आणि स्वतःच्या आईबद्दल जे पण काय केलंस तू गोळ्या बदलल्यास आणि तुला काय त्याचे आहे की नाही, लाज आहे की नाही, आणि जर तू हे थांबवलंच नाही तर तुझी आताच्या आता मी रविराजांसमोर कंप्लीट करीन. तेव्हा प्रिया बोलते, तुला जे करायचं ते कर. तेव्हा ते सायली हे सगळं अर्जुनला सांगते आणि अर्जुनला सांगते की प्रिया आपल्याच आईला त्रास देते आणि तिच्या गोळ्या बदलून तिला तिचे डोस पण वाढवले आहेत. तेव्हा रविराज तिथे येतात. तेव्हा सायली रविराजांना सांगते की तुमच्या घरामध्ये प्रतिमा सेफ नाही, कारण की तिला जास्त हायपर होण्याच्या गोळ्या दिल्या जात आहे. या गोळ्याची मी माहिती काढली, या गोळ्या खाऊन माणूस हायपर होतो. त्यामुळे हे सगळं पाहताच रविराज प्रतिमाची काळजी घेण्यासाठी अर्जुन आणि सायली या दोघांना सांगतात. सायलीसाठी अगोदर सुभेदार कुटुंब हे सायलीकडे आले होतं, तेव्हा आता किल्लेदार कुटुंबातील रविराज पण आता सायलीकडे आल्यामुळे आता सायलीचाच आता विजय झालेला आहे आणि आता सायली अजून सगळ्यांचं कसं मन जिंकते हे पाहणे पुढे रंजकच होणार आहे.